Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड, तुम्ही कधी न ऐकलेलं असं खूप सुंदर देवीचं भजन आज आपण बोलणार आहोत. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला. माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ, सुखी ठेव ग त्यांचं मूल, वाढिले तांदूळ, सुखी ठेव ग त्यांचं मूल. माझ्या परडीत कोणी वाढियेली डाळ, माझ्या परडीत कोणी वाढियेली डाळ, वाढियेली डाळ, सुखी ठेव ग बांच बाळ, वाढियेली डाळ, सुखी ठेव ग त्यांचं बाळ. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला. माझ्या परडीत कोणी वाढियेले गहू, माझ्या परडीत कोणी वाढियेले गहू, वाढियेले गहू, सुखी ठेवू ग बहीण भाऊ, वाढियेले गहू, सुखी ठेवू ग बहीण भाऊ. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला. माझ्या परडीत कोणी वाढिले गुळ तेल, माझ्या परडीत कोणी वाढिले गुळ तेल, वाढिले गुळ तेल, सुखी ठेव ग त्यांचं कुळ, वाढिले गुळ तेल, सुखी ठेव ग त्यांचं कुळ. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला.
माझ्या परडीत कोणी वाढिले जोंधळ, माझ्या परडीत कोणी वाढिले जोंधळ, वाढिले जोंधळ, आईचा घातला गोंधळ, वाढिले जोंधळ, आईचा घातला गोंधळ. आई गा चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला. भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला यावं, भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला यावं, गोंधळाला यावं, ल्यान कुंकवाच द्यावं, गोंधळाला यावं, ल्यान कुंकवाच द्यावं. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला. आईचा आईचा मी घातला गोंधळ, आईचा आईचा मी घातला गोंधळ, घातला गोंधळ, एका जनार्दनी भावान घातला गोंधळ, एका जनार्दनी भावान. चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, चला रे आरध्यानो आपण जाऊ गोंधळाला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जाऊ गोंधळाला, आईचा जोगवा मागायला, जोगवा मागायला, जोगवा मागायला. आई अंबाबाईचा उदे उदे, आई राजाईचा उदे उदे. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली.